नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. केरळी समाजाचा नववर्ष दिन विशू संपन्न. नगरमधील सर्व केरळी बांधवांच्या घरी नववर्ष दिन विशू हा सण साजरा करण्यात आला, अशी माहिती भाजप दक्षिण भारतीय सेलचे जिल्हाध्यक्ष वसंत सिंग यांनी दिली. ते म्हणाले, या दिवसाचे धार्मिक महत्त्व म्हणजे विशू खगोलशास्त्रीय वर्षाचा पहिला दिवस आहे. विष्णू आणि कृष्णाच्या अवताराची विशूच्या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी कृष्णाने असुर राजा नरकासूरचा वध केला असे मानले जाते. या कारणास्तव या प्रसंगी कृष्णमूर्तीची पूजा केली जाते. विशुकानी हा मल्याळम शब्द काणीचा शाब्दिक अर्थ आहे, जे प्रथम पाहिले जाते. म्हणून विशुकनी म्हणजे विशूच्या दिवशी शुभ आनंददायक गोष्टींना प्रथम गोष्ट म्हणून पाहिल्यास नवीन वर्ष चांगले होईल. त्यामुळे मल्याळी लोक शुभ वस्तूची सेटिंग सहसा ट्रे तयार करण्याआधी एक दिवस घालतात. विशू हा भारताच्या केरळ राज्यातील नववर्षाच्या स्वागताचा दिवस आहे. मेड्डम नावाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या दिवशी हा नववर्ष आरंभाचा सण साजरा होतो. ग्रेगोरियन कालगणनेनुसार सामान्यतः एप्रिल महिन्याच्या मध्यात चौदा ते पंधरा तारखेला हा सण साजरा केला जातो. भौगोलिकदृष्ट्या वसंत ऋतूशी संबंधित हा विषुववृत्तीय सण आहे आणि विशुकनी मध्ये तांदूळ, सोनेरी लिंबू, सोनेरी काकडी, नारळाचे कापलेले उघडे जॅकफ्रूट, कानमाशी, सुपारीची पाने, सुपारी, अरनमुला, कन्नडी, सोनेरी रंगाची कोणाची फुले यांसारख्या वस्तूंचा समावेश होतो. विशूचा हंगाम निलाविकुल विष्णूची किंवा त्यांचा अवतार कृष्णाची मूर्ती आणि इतर शुभ वस्तू ठेवल्या जातात. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.